कवितेचं शीर्षक आहे व्यवस्था. ही सुरुवात गोठली रात्र गोठली उन्हाची खाई. ही सुरुवात कोठली रात्र गोठली उन्हाची खाई. या व्यवस्थेचे जाडजूड पांघरून खेड्यावर, या व्यवस्थेचे जाडजूड पांघरून खेड्यावर, कुठले कुठले झेंडे कुणाच्या अंगा खांद्यावर, कुठले कुठले झेंडे कुणाच्या अंगा खांद्यावर.
हा हा
तोच आहे मला वाटतं कधी कठीण.
कुणी न पुरता कुणी न सरता, भावमनीचे आहे जोवर.
हा
कुणी न पुरता कुणी न सरता, भावमनीचे आहे जोवर. हाकून घ्या रे आपला रस्ता, हाकून घ्या रे आपला रस्ता. जोखड आहे अजून पुरते, उन्हे ही पेंगुळते तोवर. जोखड आहे अजूनही पुरते, उन्हे ही पेंगुळते तोवर. खुना मिटवूया पानगळीच्या, लेवा लेऊ वसंत नवा बहर. खुना मिटवूया पानगळीच्या, लेऊ वसंत नवा बहर. कणा मोडला खाऊन खस्ता, उजाड झाल्या नद्या आमुच्या. कणा मोडला खाऊन खस्ता, उजाड झाल्या नद्या आमुच्या. पाणी कळतय खालच्या पस्ता, पाणी कळतय खालच्या पस्ता. हातात गुंफुनी हात तयांचे, हातात गुंफुनी हात तयांचे, सहकाराचा मंत्र पेरती. हातात गुंफुनी हात तयांचे, सहकाराचा मंत्र पेरती. बदलाचे मग वाहे वारे, शेतकऱ्याला सारे छळती, शेतकऱ्याला सारे छळती.
हा हा वा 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 वा.
कोठे ठिणगी आंदोलनाची, कोठे भाषा शिवशाहीची. कोठे ठिणगी आंदोलनाची, कोठे भाषा शिवशाहीची.
मोठी भाषा.
स्वाभिमानी ही गळास त्यांच्या, स्वाभिमानी ही गळास त्यांच्या. मित्रांनो, जगण्यालाही घाला फुंकर, फेकून द्या रे थापा बाहेर. जगण्यालाही घाला फुंकर, फेकून द्या रे थापा बाहेर. ऊस पिकवतो शेतकरी, सभासद त्याशी कान करी. ऊस पिकवतो शेतकरी, तरीही सभासद त्याशी कान करी. परावलंबी जगणे सारे, मात द्या रे मात द्या रे मात द्या रे.
धन्यवाद.
शेवटचं कडवं आहे.
हा.
पाप छळते पुण्य फळते,
पाप छळते पुण्य फळते.
पाप छळते पुण्य फळते, दुःख शाश्वत इथले बाई.
हा.
या व्यवस्थिती या व्यवस्थेची किती सांगावी नवलाई, किती सांगावी नवलाई.
क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद जी. यानंतर सविता करंजकर.